नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपल्या सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण रवीचं मकर राशीतील होणारं गोचर भ्रमण व त्याची जागतिक, राजकीय, सामाजिक फळं, त्याचबरोबर 12ही राशीच्या लोकांना हा महिना कसा जाईल हे मी मासिक भविष्य सांगणार आहे. आपण दोन भागामध्ये व्हिडिओ करणार आहे. मी पहिल्यांदा मेष ते कन्या राशी सांगणार आहे, दुसऱ्या भागामध्ये तूळ ते मीन. आपल्याला माहीतच आहे, तत्पूर्वी मी रवीविषयी थोडी माहिती देतो. रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा व जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा, सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रविवरून आपण काय पाहतो तर रविवरून आपण व्यक्तीचं आत्मिक बळ, रोगप्रतिकारशक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धाडी, संकटाला आणि आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, त्याचबरोबर व्यक्तीचं आरोग्य, आयुष्य या सगळ्याचा विचार आपण रविवरून करतो. रवीच्या अंमलाखाली रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्यामुळे रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, राजकारणी लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, सरकारी नोकरी, न्यायसंस्था आणि व्यक्तीला मिळणारा मानसन्मान, अधिकार, उच्चपद आणि प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी रवीच्या अंमलाखाली येतात. रवीच्या गोचराचा विचार केला तर रवीला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी एक महिना लागतो. म्हणजेच रवी हा सर्वसाधारणपणे एका राशीमध्ये एक महिना राहतो. रवीच्या गोचराचा विचार केला तर रवी जेव्हा गोचरीने आपल्या राशीला तिसरा, सहावा, दहावा आणि 11वा असतो त्यावेळी तो अतिशय शुभ फलदायी ठरतो. या उलट राशीला जेव्हा रवी चौथा, आठवा आणि 12वा येतो तेव्हा तो अशुभ फलदायी आणि प्रतिकूल फळ देणारा ठरतो. इतर स्थानामध्ये हा रवी मध्यम फळ देतो. असा हा रवी गोचरीने 14 जानेवारी रोजी धनु या राशीतून आपल्या शत्रूच्या राशीत म्हणजे शनीच्या राशीमध्ये मकर राशीमध्ये प्रवेश करणार असून तेथे तो 12 फेब्रुवारी 2026 पर्यंत राहणार आहे. मकर या शत्रूच्या आणि चरतत्वाच्या राशीमध्ये रवी हा बलीन होत असल्याने हा रवी आपल्या कारकत्वातील अशुभ फळ देणारा जाईल असं दिसतंय सर्वप्रथम. मात्र आपण इतर ग्रहांचा विचार केला की ग्रहांच्या योगांचा विचार केला तर असं लक्षात येईल की या रवीशी 3 फेब्रुवारीपर्यंत बुधाची युती असणार आहे, 5 फेब्रुवारीपर्यंत शुक्राची युती असणार आहे आणि मंगळ तर आता मकर राशीमध्ये आहेच. त्यामुळे 3 फेब्रुवारीपर्यंत रवी, मंगळ, बुध आणि शुक्र अशा 4 ग्रहांची म्हणजे चतुर्ग्रही युती होणार आहे. त्यानंतर इतर ग्रहगोचराचा विचार केला तर मिथुन आणि कुंभ या वायुतत्वाच्या राशीमध्ये अनुक्रमे गुरु आणि राहू आहेत. म्हणजे मिथुन राशीमध्ये गुरु आणि कुंभ राशीमध्ये राहूचं गोचर चालू आहे. सिंह राशीमध्ये केतू आणि मीन राशीमध्ये मीन या जलतत्वाच्या राशीमध्ये शनी आणि नेपच्यून अशी ग्रहस्थिती आहे. या महिन्यामध्ये बऱ्याच ग्रहांचे शुभयोग होत असल्यामुळे प्रत्येक ग्रहाच्या बऱ्याच ग्रहांचे नवपंचम लाभयोग होत असल्यामुळे हा महिना काहीसा अनुकूल आणि शुभ फलदायी जाईल असं दिसतं. मात्र 13 फेब्रुवारी ते 14 एप्रिल हा काळ मात्र थोडासा विध्वंसक, स्फोटक घटनांसाठी पोषक जाईल असं दिसतं. पुढच्या एक महिन्यानंतर येणारं पुढचं ते गोचर आहे, पुढचं ते ग्रहमान आहे, म्हणजे 13 फेब्रुवारी ते 14 एप्रिल हे 2 महिने मात्र अतिशय स्फोटक घटनासाठी पोषक असतील, लक्षात घ्या. आता आपण 14 जानेवारी ते 12 फेब्रुवारी 26 पर्यंत मकर राशीतील या रवीची जागतिक, सामाजिक, राजकीय किंवा सर्वसामान्य फळ काय मिळते मी तुम्हाला सांगणार आहे.
पहिलं भाकीत लक्षात घ्या की राजकारणी लोकांना, सत्ताधारी पक्षांना म्हणजे सरकारला हा काळ आता अनुकूल जाणार आहे. म्हणजे हा महिना सरकारला किंवा सत्ताधारी पक्षाला अतिशय चांगला असणार आहे. बऱ्याच ठिकाणी या काळात ज्या निवडणुका होतात, महानगरपालिकेच्या असतील किंवा ZPच्या असतील, या काळात होणाऱ्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला म्हणजेच महायुतीला चांगलं यश मिळेल आणि बऱ्याच ठिकाणी यांची सत्ता आलेली तुम्हाला पाहायला मिळेल. मुंबईमध्येही भाजपची सत्ता येईल किंवा महायुती सरकार असं दिसतंय. विरोधी पक्षामध्ये फूट पडणं किंवा विरोधी पक्ष कमकुवत होणं या काळात संभवतं. विरोधी पक्षातून बऱ्याच लोकांचा आता पक्षांतर होईल, ते शिवसेना किंवा भाजपमध्ये जाण्याची शक्यता राहील. दुसरं भाकीत आहे, सरकारी नोकरदार, वैद्यकीय क्षेत्र यांना हा काळ अनुकूल जाईल. हवेमध्ये विचित्र बदल या काळामध्ये होणं संभवतं, त्यामुळे एखादा संसर्गजन्य विकाराची साथ पसरण्याची शक्यता या काळात राहील. का तर मिथुन आणि कुंभ या वायुतत्व राशीमध्ये गुरु आणि राहू आहेत, त्यामुळं आणि मकर राशी चरतत्वाची रास आहे, त्यामुळे या काळात हवेमधून एखादं इन्फेक्शन जोरात स्प्रेड होण्याची शक्यता राहील. तिसरं भाकीत आहे, शेअर मार्केटमध्ये 14 जानेवारी ते 3 फेब्रुवारीपर्यंतचा काळ हा थोडा शेअर मार्केटमध्ये चढ उतार करणारा जाईल. मात्र 3 फेब्रुवारीनंतर शेअर मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळेल. त्यानंतर काही लोकांना ट्रेडिंगमधून अतिशय चांगले लाभ होतील. चौथं भाकीत आहे, मीन राशीत शनी नेपच्यून अशा ग्रहांची युती असल्याने, म्हणजे जलतत्वाच्या राशीमध्ये शीत तत्वाचा शनी असे ग्रह येत असल्यामुळे काही ठिकाणी अवकाळी पाऊस किंवा बर्फवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालेलं पाहायला मिळेल. काही ठिकाणी थंडीची लाट येईल, तसेच हवेमध्ये गारवा राहील. पाचवं भाकीत आहे, हा काळ जो आहे शुक्र मंगळ युती होत आहे, रवी मंगळ शुक्र आणि बुध युती होत आहे, त्यामुळे हा काळ स्त्रियांना आणि स्त्री कलाकारांना हा काळ अतिशय प्रतिकूल जाईल. यांच्यावर अत्याचारासारख्या घटना या काळात घडण्याची शक्यता राहील किंवा स्त्री कलाकारांचे मृत्यू या काळात संभवतील. शेवटचं भाकीत, जागतिक पातळीवर मोठ्या घडामोडी या काळात घडतील. काही देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल किंवा तसे कृत्य त्यांच्याकडून होईल. याचा परिणाम म्हणून 13 फेब्रुवारीनंतर मात्र कदाचित तिसरं जागतिक युद्ध सुरू होण्याची शक्यता राहील. का तर 13 फेब्रुवारी ते 14 एप्रिल हा काळ युद्धासाठी अतिशय पोषक असणार आहे. 15 एप्रिलपर्यंत काळ हा युद्ध, स्फोटक घटना, भूकंप, वादळे, हमले यासाठी पोषक राहील. हे मी तुम्हाला आत्तापर्यंत 5-6 तुम्हाला सर्वसामान्य किंवा जागतिक राजकीय फळं सांगितली. आता या बेसिक माहितीनंतर आता आपण या मकर राशीतील रवीची मेष ते कन्या या 6 राशीच्या लोकांना 14 जानेवारी ते 12 फेब्रुवारीपर्यंत हा महिना कसा जाईल हे मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या दशम स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक 14 जानेवारी ते 12 फेब्रुवारी 2026 पर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय शुभ जाणार आहे. मात्र 5 फेब्रुवारीपर्यंत दशमातून होणारं शुक्राचं गोचर काही बाबतीत या लोकांना त्रासदायक असेल. काहींना या काळात नवीन नोकरी मिळणं किंवा नोकरीमध्ये पगारवाढ होणं संभवतं.
मात्र दशमातील शुक्र मंगळाचं गोचर फारसं चांगलं नसतं, त्यामुळं काहींना नोकरीच्या ठिकाणी त्रास होणं संभवतं. शक्यतो वरिष्ठांशी वादविवाद टाळावेत, या काळात वाद घालू नयेत. सामाजिक किंवा राजकीय कार्य करणाऱ्या लोकांना या काळात आता यश मिळेल. एखाद्या पदाची प्राप्ती या लोकांना या काळात होण्याची शक्यता येईल. म्हणजे मेष राशीची जी लोक निवडून येतील त्यांना एखादं पद मिळण्याची शक्यता राहील. वडिलांच्या व संततीच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. यांचा दोघांचं आरोग्य बिघडण्याची शक्यता राहील. काहींना या काळात संततीबाबत काळजी राहील किंवा संततीकडून त्रास होणं संभवतो. काहींना शेअर्स, लॉटरी, सट्टा यामध्ये नुकसान होणं संभवतं, त्यामुळे शक्यतो या काळात शेअर्समध्ये किंवा ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवू नये. शक्यतो पुढील 2 महिन्यामध्ये नोकरी व्यवसायामध्ये स्थिर व्हावं, कारण 15 मार्च नंतरचा काळ या लोकांना अतिशय त्रासदायक जाणार आहे. यासाठी या लोकांनी आत्तापासूनच आर्थिक नियोजन करून ठेवावं हे मेष राशीच्या लोकांना मला सांगणं असेल, का तर शनीची साडेसाती सुरू आहे हे लक्षात घ्या. यांना कोणते दिवस जास्त खराब जातील तर या राशीच्या लोकांना म्हणजे मेष राशी लोकांना विशेषतः 14, 15, 23, 24, 25 जानेवारी व 1, 2, 10, 11, 12 फेब्रुवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर दुसरी रास म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या नवम स्थानातून म्हणजे भाग्यस्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण हे 14 जानेवारी ते 12 फेब्रुवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडंसं प्रतिकूल जाणार आहे. का तर भाग्यातून बुधाचं गोचर, मंगळाचं गोचर, रवीचं गोचर थोडं त्रासदायक असं लक्षात घ्या. मात्र मागील एक महिन्यापासून होत असलेल्या महाभयंकर त्रासातून या लोकांची आता मुक्तता होणार आहे. का तर अष्टमातलं रवी मंगळाचं गोचर अतिशय खराब होतं. भाग्यातील रवीमुळे काहींच्या भाग्योदयामध्ये किंवा प्रगतीमध्ये अडचणी अडथळे येतील. काहींचे कामे रखडतील तर काहींच्या हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये अपयश, विलंब किंवा त्रास होणं संभवतं. शक्यतो लांबचे प्रवास या लोकांनी टाळावेत, अन्यथा प्रवासात त्रास होणं संभवतं. आरोग्याची विशेष काळजी या लोकांना घ्यावी लागेल. तसेच वाहनं यांना जपून चालवावी लागतील. 3 फेब्रुवारीपर्यंत या लोकांची मानसिक स्थिती थोडी खराब राहील. त्यानंतर मात्र मानसिक सुख, समाधान या लोकांना मिळेल. चतुर्थेश रवी हा भाग्यस्थानामध्ये दूषित असल्याने कौटुंबिक व मानसिक त्रास काहींना या काळात होणं संभवतं. स्थावर इष्टेच्या कटकटी या काळात उभ्या राहतील, त्यामुळे शक्यतो या काळामध्ये घर, वाहन, वास्तू किंवा प्लॉट या लोकांनी खरेदी करू नये. काहींना हे खरेदी करण्यामध्ये अडचणी अडथळे जाणवतील. कायदेशीर गोष्टी तपासूनच या लोकांनी व्यवहार करावेत, अन्यथा भविष्यात त्यांना त्रास होणं संभवतो. वृषभ राशीच्या लोकांना 12 फेब्रुवारी नंतरचा काळ मात्र उत्तम आणि प्रगतिकारक जाणार आहे. विशेषतः 15 मार्चपर्यंत या लोकांची मोठी प्रगती होईल. हे एक आनंदाची बाब वृषभ राशीच्या लोकांना असेल की 12 फेब्रुवारी नंतरचे पुढील 2 महिने या लोकांना अतिशय चांगले जातील. यांना कोणते दिवस खराब जातील तर या राशीच्या लोकांना विशेषतः 16, 17, 18, 26, 27 जानेवारी व 3-4 फेब्रुवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या अष्टम स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक 14 जानेवारी ते 12 फेब्रुवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि मनस्तापदायक जाईल.
का तर अष्टमातलं गोचर हे सर्वच ग्रहांचं प्रतिकूल असतं. मुख्य म्हणजे तृतीयेश रवी हा अष्टमात येत असल्याने काहींना या काळामध्ये अनारोग्य, अपघात, मानसिक मनस्तापदायक घटना घडणं, मानसिक त्रास होणं या लोकांना संभवतं. काहींना भावंडापासून त्रास होणं किंवा भावंडासंबंधित एखादी अशुभ घटना घडणं संभवतं. काहींना प्रवासात त्रास किंवा अपघात होणं संभवतं. त्यामुळे या लोकांनी प्रवासात काळजी घ्या, वाहनं जपून चालवा. सरकारी नोकरदारांसाठी हा काळ विशेष काळजी घेण्यासारखा आहे. सरकारी नोकरदारांनी विशेष काळजी घ्यावी, अन्यथा नोकरीमध्ये त्रास संभवतो. अष्टमातील बलहीन रवीमुळे काहींच्या आरोग्याच्या तक्रारी आता वाढतील. विशेषतः हाडांचे विकार, गुडघेदुखी, साथीजन्य विकार, हृदयविकार, डोळ्यांचे विकार इत्यादी आजार होण्याची शक्यता किंवा वाढण्याची शक्यता या लोकांना राहील. थोडक्यात हा रवी मनस्ताप देणारा, अपयश देणारा, नुकसान करणारा जाईल. मिथुन राशीला मंगळाचं गोचरही अष्टमातून प्रतिकूल सुरू असल्याने काहींना अनारोग्य, मनस्ताप, दुःख, संकटे, अपघात यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे शक्यतो या लोकांनी प्रवासात काळजी घ्या, प्रवास टाळावा. मात्र अष्टमातील बुधामुळे किंवा शुक्राच्या विपरीत राजयोगामुळे काहींना मात्र अचानक धनलाभ होणं, व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ होणं, अडकलेले पैसे मिळणं अशा पण घटना घडतील. ही चांगली बाब लक्षात ठेवा की आर्थिक बाबतीत हे बुध आणि शुक्राचं गोचर चांगलं असणार आहे. शक्यतो घर, वाहन, वास्तू यांची खरेदी या काळात या लोकांनी करू नये. या लोकांनी सगळ्यात मुख्य म्हणजे अष्टमातलं रवी मंगळाचं गोचर हे प्रतिकूल असल्यामुळे आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि कोणते दिवस विशेष जास्त त्रासदायक जातील तर या राशीच्या लोकांना विशेषतः 19, 20, 28, 29 जानेवारी व 5, 6, 7 फेब्रुवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता, काळजी देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये. आरोग्याची आणि विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीच्या सप्तम स्थानातून होणार रवीचं गोचर भ्रमण दिनांक 14 जानेवारी ते 12 फेब्रुवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना प्रतिकूल आणि वैवाहिक जीवनामध्ये कलह निर्माण करणार जाईल. यासाठी शक्यतो जोडीदाराशी वादविवाद टाळावेत, तडजोडीची भूमिका घ्यावी. या काळात जोडीदाराच्या आरोग्याची विशेष काळजी या लोकांना घ्यावी लागेल. जोडीदाराचं आरोग्य बिघडण्याची शक्यता या काळात राहते. काहींना व्यवसायामध्ये नुकसान होणं, धनहानी होणं किंवा त्रास होणं संभवतं. काहींना घर, वाहन, वास्तू, शेती, प्लॉट यांच्या खरेदीचे योग येतील. मात्र कायदेशीर बाबी तपासूनच व्यवहार करावेत. काहींना स्थावर प्रॉपर्टीच्या विक्रीतून चांगले लाभ होणं संभवतं. काहींना जोडीदारकडून आर्थिक लाभ चांगले होतील. मानसिक स्वास्थ्य या लोकांना थोडं कमी राहील. मात्र सप्तमातील बुध शुक्रामुळे आणि व्ययातील गुरुमुळे या लोकांना मनस्ताप, आर्थिक फटके, दुःख, मानहानी, बदनामी, प्रवासात त्रास होणं संभवतं. का सप्तमातलं बुधाचं, शुक्राचं आणि 12व्या स्थानातल्या गुरुचं गोचर हे प्रतिकूल आहे. त्यामुळे थोडं या लोकांना हा काळ त्रासदायक आहे. मनस्ताप, आर्थिक फटके, दुःख, मानहानी, बदनामी किंवा प्रवासात त्रास होणं संभवतं. शक्यतो या लोकांनी खर्चावर नियंत्रण ठेवावं.
3 फेब्रुवारीनंतरचा काळ मानसिक सुख, समाधान आणि पैसा देऊन जाईल, तोपर्यंत या लोकांनी काळजी घ्यावी. यांना कोणते दिवस विशेषतः खराब जातील तर कर्क राशीच्या लोकांना विशेषतः 21, 22, 30, 31 जानेवारी व 8, 9 फेब्रुवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या षष्ठ स्थानातून म्हणजे 6व्या स्थानातून होणारे रवी मंगळ बुधाचं गोचर हे अतिशय चांगलं असतं. त्यामुळे 14 जानेवारी ते 12 फेब्रुवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय हे गोचर अनुकूल आणि प्रगतिकारक जाणार आहे. यांना आता हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. काहींच्या महत्त्वाकांक्षा, इच्छा, अपेक्षा यामध्ये वाढ होईल आणि त्या पूर्णही होतील. या लोकांची आता आर्थिक स्थिती सुधारेल. नोकरी व्यवसायामध्ये आता प्रगती होईल व त्यातून ह्या लोकांना मोठे आर्थिक लाभ होणं संभवतं. काहींना नवीन नोकरी मिळणं किंवा नोकरीमध्ये पगारवाढ होणं संभवतं. हा रवी शत्रूचा नाश करणारा असल्याने आणि कोर्ट कचेरीमध्ये यश देणारा असल्यामुळे या लोकांना आता निवडणुकीमध्ये यश मिळेल, कोर्ट कचेरीमध्ये यश मिळेल. मात्र हा रवी शत्रूच्या राशीत व रोगाच्या स्थानात येत असल्याने आरोग्याच्या बाबतीत मात्र ह्या लोकांना काहीसा प्रतिकूल आणि त्रासदायक जाणार आहे. यासाठी या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. मानसिक सुख समाधान या लोकांना 3 फेब्रुवारीपर्यंत अतिशय उत्तम मिळेल, मात्र त्यानंतर मानसिक त्रास होणं संभवतं. षष्ठातील शुक्राचं गोचर व अष्टमातील शनीचं गोचर या लोकांना प्रतिकूल सध्या सुरू असल्याने या लोकांना शत्रुभय, प्रवासामध्ये अपघाताचं भय राहणं, वैवाहिक कटकटी किंवा वैवाहिक असमाधान राहणं, आर्थिक अडचणी राहणं इत्यादी या गोचरमुळे लक्षात राहील. परंतु सध्या सुरू असलेलं रविमंगळाचं षष्ठातलं गोचर हे या लोकांना खूप चांगलं जाणार आहे. यांना कोणते दिवस खराब जातील तर या राशीच्या लोकांना विशेषतः 14, 15, 23, 24, 25 जानेवारी व 1, 2, 10, 11, 12 फेब्रुवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी हे लक्षात घ्या. त्यानंतर पहिल्या भागातली शेवटची रास म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या पंचम स्थानातून होणार रवीचं गोचर भ्रमण दिनांक 14 जानेवारी ते 12 फेब्रुवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना काहीसं प्रतिकूल आणि त्रासदायक जाईल. मात्र कन्या राशीच्या लोकांना इतर ग्रह गोचरी उत्तम असल्याने काही लाभही या लोकांना होतील. केतूचं गोचर व रवीचं गोचर मात्र या लोकांना खराब आहे. हा रवी वेश होऊन पंचमात आल्याने काहींना आजारपणासाठी हॉस्पिटलमध्ये जाण्याची वेळ येईल व त्यावर मोठे खर्च होणं संभवतं. काहींना आर्थिक नुकसान होणं, आर्थिक फटके बसणं संभवतं. अनावश्यक खर्चामध्ये या लोकांच्या वाढ होईल. हा रवी संततीच्या बाबतीत त्रासदायक आणि काळजी उत्पन्न करणारा जाईल. संततीच्याही आरोग्याची तुम्हाला या काळात विशेष काळजी घ्यावी लागेल.
वैवाहिक सौख्यामध्ये त्रास होण्याची शक्यता राहील. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात अपयश संभवतं. काहींना शेअर्स, लॉटरी, सट्टा यामध्ये नुकसान होणं संभवतं. शक्यतो या लोकांनी प्रवास टाळावेत. 3 फेब्रुवारीपर्यंत मानसिक त्रास होणं संभवतं. 3 फेब्रुवारीनंतर मात्र या लोकांना मानसिक सुख समाधान मिळेल. मात्र पंचम स्थानामध्ये बुध, शुक्र आणि मंगळ अशा तिन्ही ग्रहांचं गोचर होत असल्यामुळे कन्या राशीच्या काही लोकांना प्रेम प्रकरणामध्ये आता मोठं यश मिळेल. काहींचे नवीन प्रेमसंबंध प्रस्थापित होतील, लक्षात घ्या. काही लोकांचा प्रेमविवाहाकडे कल राहील. कोणत्या दिवसांना जास्त खराब जातील तर कन्या राशीच्या लोकांना विशेषतः 16, 17, 18, 26, 27 जानेवारी व 3-4 फेब्रुवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता, काळजी देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. या पहिल्या भागामध्ये ते मेष ते कन्या आम्ही 6 राशीबद्दल सांगले. या 6 राशीच्या लोकांना हे मासिक भविष्य कसं असेल. ज्या राशीच्या लोकांना हे गोचर प्रतिकूल किंवा त्रासदायक आहे त्या लोकांनी मी सांगणार आहे ते खालील उपाय करावेत, नक्कीच त्यांना चांगला फायदा होईल किंवा अशुभ फळ बघायला मिळणार नाहीत. पहिला उपाय लक्षात घ्या की गायत्री मंत्राचा जप रोज सकाळी 11 वेळा मनातल्या मनात करा. त्यानंतर एक रवीचा ग्रंथोक्त मंत्र आहे, जपाकुसुम संकाश्यम काश्यपेहम महद्युतिम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणवतोस्मी दिवाकरम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा. ज्यांना हा मंत्र म्हणणे शक्य नाही त्यांना एक छोटा मंत्र देतो, ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम घृणीही सूर्याय नमः या मंत्राचा रोज एक माळ जप करा. त्यानंतर रोज सकाळी लवकर उठा, सूर्याला अर्घ द्या आणि 12 सूर्यनमस्कार करा. नक्कीच तुम्हाला फरक पडेल किंवा तुम्हाला अशुभ फळे जास्त मिळणार नाहीत. एक निवेदन करतो, ज्याही अजूनपर्यंत ज्या लोकांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ इतरांना शेअर करायला विसरू नका. अजून एक निवेदन करतो की ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन कन्सल्टिंग किंवा मार्गदर्शन हवं असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर आपण पुढच्या भागामध्ये रवीचं हे मकर राशीतील गोचर तूळ ते मीन या 6 राशींना कसं असेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.